अलिबागमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा संवाद मेळावा, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणी. शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वात अलिबागमधील PNP मैदानात शेतकरी कामगार पक्षाच्या संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जयंत पाटील यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन केलं. या मार्गदर्शन संवाद मेळाव्यात जयंत पाटील यांनी शेका पक्ष सोडून गेलेल्यांना खडे बोल सुनावले. विरोधकांचा खरपूस समाचार घेत त्यांच्यावर टीकास्त्र सोडले. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारल्याचे पाहायला मिळाले.
निवडणुका येतील, सत्ता अनेक वेळा आम्ही घेतल्या गेल्या, परंतु तरुणांना या ठिकाणी शिकवण्याची वेळ आहे. आज जी पक्षामध्ये थोडीशी पडझड झाली त्याच्यामुळे वैचारिकदृष्ट्या कार्यकर्ते तयार होत नाहीत तोपर्यंत पक्ष चांगल्या प्रकारे काम करू शकत नाही. आणि ते काम आम्ही या 4 दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये केलं. सगळ्या तालुक्यात गेलो, सर्व पूर्ण टीम घेऊन लहान मोठ करून आम्ही 60-70 कार्यकर्ते जिल्ह्यामध्ये फिरलो. तुम्ही काही ठिकाणी आम्हाला भेटलात सुद्धा पत्रकार म्हणून. मला वाटतं की असं काम केलं, आमची पक्षा केडर पार्टी आहे आमची, आणि त्या दृष्टिकोनातून ती पुन्हा घडली पाहिजे, वाढली पाहिजे, याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
मला असं वाटतं शेतकरी कामगार पक्षाने कायमच खूप काम केलं आहे तळागाळातल्या लोकांपर्यंत, पण कधीकधी आम्ही संवाद साधण्यात कमी पडतो आणि प्रसिद्धीपासून आम्ही दूर राहतो. आज तुम्हा सगळ्यांना आमंत्रित करण्याचं कारण पण ते आहे, तुम्ही माध्यमात आमचे लोकांपर्यंत पोचायचा, कारण की जे आम्ही प्रश्न मांडतोय हे अतिशय जिव्हाळ्याचे आहेत, युवकांच्या जिव्हाळ्याचे आहेत. कारण की सगळ्यात मोठा प्रश्न आम्ही मांडतोय तो भूमिपुत्रांच्या रोजगाराचा, जमिनीला रास्त भाव मिळण्याचा. तर हे अतिशय लोकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. आणि बाकी सगळीकडे तुम्ही वातावरण पाहिलं तर अक्षरशः असे आहेत की चारी बाजूनी कोल्हे आहेत. कोट करा, मी बाकी सगळ्यांना कोल्हे बोलले. हां, तर त्या पद्धतीचं राजकारण असताना इथल्या स्थानिक माणसाचं संरक्षण शेका पक्ष करतोय आणि हे युवकांना कळलं पाहिजे, प्रसारमाध्यमांच्या माध्यमातनं महिलांना कळलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की रिअल जे इश्यूज आहेत, म्हणजे इवन हे नॅशनल लेवलला आहे, स्टेट लेवलला आहे, रिअल इश्यूजबद्दल बोललंच जात नाही मीडियावरसुद्धा, आणि नको त्या भलत्या चर्चा होत राहतात. आणि जे खरे विषय आहेत, कांद्याचा भाव काय, बटाट्याचा भाव काय, ह्याच्याबद्दल बोललंच जात नाही.
यावेळी राज्य महिला आघाडी प्रमुख मानसी म्हात्रे, माजी आमदार बाळाराम पाटील, रायगड जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Alibag.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.